अं, माझं नाव सूरज तुकाराम सुरवसे, वेल्फे डिस्ट्रीब्युटर आहे. मी तुम्हाला एक पाठीमाग आपल्या वेल्फे कंपनीचं ब्रँड औषध आहे, एक सायझर, वेल्डी आणि रक्षक दिलतं तुम्हाला फवारण्यासाठी. तर मग तुम्ही एक पंधरा दिवसाखाली दिलतं पाठीमागं मी सायझर वेल्डी दिली ते तुम्हाला.
हो.
त्यानंतर तुम्ही फवारल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला?
नमस्कार, माझं नाव सिद्धेश्वर माणिकरावपुरी, राहणार राडी.
नाव? हा
फरक एवढाच पडला की सोयाबीनची उंची एक वाढली आणि पान पसरट झालं मोठं आणि फुलांची लागण पण अं, म्हणजे खूप चांगली झाली आहे त्या मानाने.
हा हा
आणि आपण अं, इथं प्लॉट आहे आपला, हाच प्लॉट आहे आणि हाच आपला प्लॉट इकडे असल्यामुळे इकडे फवारणी आहे. तर अं, ह्याच्यात फरक बघा तुम्ही, म्हणजे एक उंची पण वाढली नाही आणि अं, कसं पिवळसर वाटत आहे दिसते.
हे सर बघा,
हा प्लॉट आपला बांध पण मध्ये नाही इथं.
आता बघा शेतकरी बांधवांनो, ह्या इथं वापरलंय आणि इथं बांध पण नाही. या ठिकाणी औषध संपल्यामुळे इकडं वापरलं नाही.
आणि सरांचं म्हणणं असं आहे की सायझर वापरलेला प्लॉट आमचा भारी आहे, फुटवा काळोखी, पाऊस पडला नव्हता तरी फ्रेश प्लॉट आहे त्यांचा.
भारी आहे, फ्रेश फ्रेश फरक
हो.
आणि त्यानंतर ह्या प्लॉटला यांना औषध पुरलं नाही, सायझर वेल्डी हे औषध पुरलं नाही. तर हा प्लॉट आणि हा प्लॉट मधला फरक आहे. सरांचा अनुभव असा आहे की सर म्हणतात की सायझर वापरल्यानं फरक सांगा शेतकऱ्यांनी वापरावं.
फरक चांगला आहे, फरक चांगला आहे.
बर, हे तुम्ही वापरून समाधानी आहेत?
शेतकरी हो, समाधान समाधान.
इतर शेतकऱ्यांनी वापरावं का?
वापरा वापरा, अवश्य वापरा, कारण की फरक आहे याच्यामध्ये. पानाची जाडी मोठी आहे, पण उंची आहे, फुटवा चांगला आहे, फुलांची संख्या चांगली आहे.
रुंदी चांगली आहे, फुटवा चांगला आहे आणि फुलांची संख्या पण चांगली आहे. धन्यवाद. आपण आज मुलाखत दिलात त्याबद्दल मी संदीप वीर आपले हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद sir.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.